नमस्कार. देव ना शिक्षा करतो, देव ना शिक्षा करतो, ना माफ करतो, ना माफ करतो. देव तर कर्मफळाचा तराजू आहे. देव तर कर्मफळाचा तराजू आहे. तो फक्त न्याय करतो, तो फक्त न्याय करतो. सुखदुःखाचं बटन तर आपल्याच हातात असतं. सुखदुःखाचं बटन तर आपल्याच हातात असतं. आपणच ऑफ करतो आणि आपणच स्वतः ऑन करतो. आपणच स्वतः ऑन करतो आणि आपणच स्वतः ऑफ करतो. लक्षात ठेवा. धन्यवाद.